गाईज, तर चला परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. चला पहिले जाऊ आपण शिवमंदिर पण येतं, आता पहिले शिवमंदिर मध्ये जाऊ आपण. गाईज, पावसाने मात्र आपला जीना आराम करून ठेवला 2 दिवस. आता दुसरा दिवस महाबळेश्वर मध्ये आणि आता आपण पोहोचलोय शिवमंदिर मध्ये. तर गाईज, तर तिथं म्हणजे फोटो काढण्यासाठी सक्त मनाई होती म्हणून तिथं फोटो काढून दिला नाही. आणि महाबळेश्वर मंदिर हा किती 800 वर्षे पूर्वीचा आहे आणि शिवलिंग हजारो वर्षाच्या पूर्वीचा आहे. तर काय इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाबळेश्वरच्या मंदिरमध्ये सुवर्ण तुलना केली होती, म्हणजे आपल्या 1665 ला सोनं दान केलेलं इथं. तर काय झालो आम्ही आता पंचगंगा मंदिरला आणि इथं पण कॅमेरा अलाउड नाही आतमध्ये, कॅमेरा आतमध्ये नेऊ शकत नाही. तर गाईज, आम्ही आलो होतो पंचगंगा मंदिराच्या आतमध्ये आणि इथे कॅमेरा अलाउड नाही, तरी कसं गपचूप गपचूप व्हिडिओ काढतो. तर गाईज, तर चला आपण आता जाऊ कृष्णाई टेम्पल मध्ये. तर गाईज, तर चला आता आपण जाऊ कृष्णाई टेम्पल मध्ये. आणि हा वॅक्स म्युझियम हा वेगळा आहे थोडासा आणि सगळीकडे आहे ना, आणि सगळीकडे जास्त आहे ना म्हणजे कॅमेरा म्हणजे मोबाईल अलाउड नाही जास्त जास्त मंदिरामध्ये. तरी पण मी इथल्या पंचगंगा मंदिरातला थोडा म्हणजे सीन घेतलाय, गपचूप गपचूप फोटो आहे माझा. काय आता थोडा पाऊस कमी झालाय आणि आता थोडा फॉग पण कमी होत चाललाय.
परिस्थिती लोक झाला ब्लॉगर 20,000 राहिलो मिनिस्टर खूप आहे, आज जरासं कमी आहे.
आता बघू सगळं पॉईंट बघायला भेटतील असं वाटतंय मला. आता आपण कृष्णाई टेम्पल मध्ये चाललो, पहिले कृष्णाई टेम्पल बघू आणि जसं पॉसिबल होईल पॉईंट बघायला तसं सगळं पॉईंट दाखवतो.
त्याचा हाताला हात दिसत नव्हता, एवढं म्हणजे डोळ्याने हात दिसत नव्हता. आता.
काय आपण आलो आता कृष्णाई टेम्पल मध्ये आणि इथं दिलाय फोटो काढण्यासाठी सक्त मनाई दिली आहे. आणि हा इथं पॉइंट आहे, मस्त पॉइंट आहे, एकदम प्रॉपर सीन दिसतंय. फॉग थोडा थोडा आता कमी होत चाललाय, आता बघू पॉइंट कसं बघायला भेटतात. तर चला जाऊ आपण आतमध्ये, आता बघू मोबाईल जर शूट जर करून दिला तर करू आपण. तर तिथं आपल्याला म्हणजे आतमध्ये शूट करून नाही दिला. आणि ऍक्च्युली ते आपण बोलत होतो कृष्णबाई टेम्पल, आणि तो कृष्णबाई टेम्पल म्हणजे एक महादेवाचंच मंदिर होता, तिथं कृष्णाचं मंदिर नाही. मला असं वाटलं का कृष्णाचं मंदिर असेल, पण कृष्णाचं मंदिर नव्हता, तर महादेवाचं मंदिर होता. तर आता चला आता जाऊ दुसरे पॉईंट काय आहे ते बघू यांचा प्लॅनिंग. गाईज, कसं झालंय तिथं कृष्णा नदीचं पाणी होता म्हणून त्या महादेवाचं मंदिर आहे त्याला नाव दिलंय कृष्णबाई मंदिर, असा सीन होता तो. तर गाईज, परत पाऊस आला, बहुत जोरात आला पाऊस,
संस्कार बोलतोय. हॅलो हॅलो, संस्कारचा नंबर आहे का?
लय जोरात आला पाऊस, आता वाटवलाच. तर गाईज, आता आपण आलो ऑथर पॉइंटला. काय म्हणतो कल्प्या?
ते माकडं आहेत, माकडं हे बघ. लाल
<laughs> तर काय इथंच एकच जागेवर 6 पॉईंट आहे नाही बघा, Otter point, window point, echo point, Malcolm point आणि काय टायगर आणि हंटिंग पॉईंट पण येतच. हे 6 पॉईंट एकच जागेवर आहेत. तर गाईज काय परत फॉग आला आता, कारण पाऊस असला तर फॉग असतो. आणि इथं पॉईंट कुठला आहे? मॅलकॉम पॉईंट आहे, मॅलकॉम पॉईंट. आता फॉग आहे म्हणून इथून काय दिसत नाही. असा विषय. छत्री.
याची व्हिडिओ काढते, याला काहीच काम नसतं, फक्त व्हिडिओ काढतो, फोटो काढतो.
एडिट नाही करून टाकतील आता व्हिडिओ. एडिट करून देते बाबा आता व्हिडिओ.
चल माझे मी जातो घरी. जर तुम्ही आले तर असते थोडा, कारण इथं थोडासा चिक्क विकट झाला आणि परला तर फुकट नाही. तरी पावसाला येऊच नका, तर आज पावसाला येऊच नका, अख्खी वाटून लागते, काहीच बघायला नाही भेटत. तर तुम्हीच बघा आता इथं काय दिसतंय तुम्हाला. पॉईंट नाही, कुठला पॉईंट आहे? Tiger spring point. तो टायगर स्प्रिंग पॉईंट आहे इकडे वरती. काय आता आम्ही चाललो टायगर पॉईंट.
तुफान आ रहा है, तुफान. सुका कचरा, वाला कचरा.
सुका वाट गेलो. तर गाईज दुरी बघा, दुरी दुरी गेली कोणतरी. काय केलं आविष्कार? तर गाईज तुम्हाला म्हणजे असं काही इथं दुकान आहेत तशी पॉईंटवर, प्रत्येक पॉईंटवर दुकान आहेत, तुम्हाला काय लागला ठेवून घेऊ शकता. तर गाईज इथं आता कुठला पॉईंट आहे रे ह्यो? अत्थर पॉईंट, अत्थर. आणि इथं ह्यो काहीतरी याला महाबळेश्वर क्वीन बोलतात, म्हणजे अख्खा महाबळेश्वरचा मेन पॉईंट आहे अत्थर पॉईंट. फोटो करायला भारी आहे, पडदा लावायची गरज नाही वाईट.
Queen of Mahabaleshwar.
Queen of Mahabaleshwar. पण फोटो करायला भारी आहे का पडदा लावायची गरज नाही, व्हाईटच बॅकग्राऊंड आहे. तर गाईज हे बघा काय आपल्या इकडे काले असतात, इकडे लाल.
लाल नाही. अरे काळीतले.
काढितले का यार?
कारीतलं नाही, कारीतून काले काय विषय काय?
काली असतो काली. विषय अलग आहे. बाटली टाकून, बाटली टाकून घ्या.
लाल कशी आली बनी? तर गाय ऑथर पॉइंट.
चल इथनं डोंगरावरची खाली उतरायची डायरेक्ट.
ओ बाबा, काय किस्सा नाही या.
Instagram ला स्टोरी.
इथनं खाली उतरला डायरेक्ट हॉटेल जवळ.
बॅक स्वर्गात, बॅक स्वर्गात.
इथनं हॉटेल जवळ डायरेक्ट रस्ता आहे.
जाऊन बघ. तर गाईज आता थोडा हॉटेल आलो, तो नाश्ता विष्टा म्हणजे जेवलो दुपारी, म्हणजे आता आणि आता लगेच निघू आपण वेण्णा लेकला जायला. तर कबूत आणि अर्ध कल्पसा गेलेत पुढं. तर चला आपण आता जाऊ वेण्णा लेकला.
नाही पण
गाईज आता आपण पोहोचलो वेण्णा लेकला. ऋषभ, आविष्कार, जितेश आणि ते अजून येतात, माझं अजून आलं नाही. प्लॅनिंग चालली आहे गाईज, तर बोट रायडिंग करायची, तर बघू बोट रायडिंग आता बोलतो सोडत नाही, वारा असल्यावर जास्त आणि इथं फॉग पण जास्त आहे.
बघू करू बोट रायडिंग आज होतोय.
तुला बोटिंग
पण चाललो बोट रायडिंग करायला. आता मस्त की इथं जॅकेट लावलं, त्या जॅकेट मध्ये किती टॉप पाणी, टॉप पण पाणी नाही इथं. चला आर्मीचं जॅकेट आहे, डर का माहोल सांगते.
ते बघ ना, तर कॉन्ट्रा आताच काढा.
तर सगळा फॉग आहे, फॉग.
बघा पैसे आहेत काय.
फुल राऊंड घेऊ आपण एक.
एक काम करा पहिले.
चला तर गाईज रेडी
कोणची होती ती? माझीच होती.
Ready guys.
Abdul on mission. निघालो म्हणून लिहिलो काल, नंतर आले पण नसते.
ए आवड पण लागला आम्ही कधी.
आम्हाला माकार मोर अजून कुठला विषय बंगला बंगला एक कसा यापा दिला, पक्षी दिसला.
तो बंगला पण बघून आलो आम्ही. भाई आमचा अरे पैसे
हेच झाला पैसा.
वाह क्या सीन है, क्या सीन है, क्या सीन है, सीन है. चलो चलो. सस्ता ब्लॉगर उभा राहू
थंडी ब्लॉक
जित्याला कसला ब्रेक पाहिजे? हँड ब्रेक
कोण डेअरिंग करेल बघा.
कालपया जित्याला हँड ब्रेक पाहिजे, हँड ब्रेक पाहिजे हिला.
काय पाहिजे? अमेरिका पाहिजे, मधला अमेरिका
याला
बघू आम्ही बघू.
ऑटोमॅटिक झाली रे.
नुसता गोल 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 गोल.
मार्केट करणार
कनेरला कनेरपासून वर निघायचे, मागे वडीत जायचं.
इकडे बघ.
कालपया
नवीन बिझनेस.
बिझनेस.
पाणीच्या बॉटल साठवून साठवून इकडे आला काय?
ए काय
इकडचा पाणी घ्यायला
डायरेक्ट कुणाला लागणार नाही, पहिले पाणी.
लागलं.
मार सरळ, दोन्ही सरळ मारा. अरे दोन्ही सरळ मारा.
100 रुपये.
अरे होळी तिकडे नाही ना, इकडे काय लेफ्ट वाला राईट वाला मार ना, मार तू लेफ्ट वाला थांब.
या आविष्कार, या आयुष. होळी तिकडे ये बॉम्बला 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 बॉम्बला.
काय आपण मस्त की आता बोट रायडिंग केली. आता विचार चालले हॉर्स म्हणजे रायडिंग बिडिंग नाही, फक्त फोटो करायचा मस्तपैकी. असा चांगला फोटो आला पाहिजे. येऊ शकतो. मस्त आपण बोट रायडिंग केली, आता हॉर्स रायडिंग नाही, फक्त फोटो काढू मस्तपैकी. ते चिखल आहे रास म्हणून रायडिंग करून जमणार नाही. फक्त फोटो फक्त आपण मस्त एक फोटो काढू.
त्याचा व्हिडिओ काढ ना एक.
चला बघू कसं फोटो काढतात फोटो. काय आता आपण भाई बसलाय वर. तर मस्त की आता तीन चार तीन चार फोटो काढू.
आयडिया व्हिडिओ मध्ये आहे ना.
अरे आणि बनियन का काढते?
नमस्कार मंडळी.
ये वडू नको, वडू नको तू.
हा वरी नाही मी बाप्पा.
बस बस चल बस.
लक्ष नाही तर माझं घे ना.
हा.
अरे पण तिकडे मागे गाड्या आहेत आणि फोटो बरोबर नाही तो. तिकडे घे ना फोटो. घोड्याला फिरव ना.
गाईज, इथे सर्वजण फोटोच काढत आहेत आता. आयुष स्वतः फोटो काढतोय. इथे घोडा उडतोय डायरेक्ट. हे बघा, घोडा उडतोय इथं. हे बघा. आणि हा आमचा घोडा आझाद.
काढलं पाहिजे.
खतरनाक वाली फोटो शूटिंग चालू आहे इकडे. बघा कॅमेरा कसं उभा राहतोय. तर.
काहीच आता फोटो काढता काढता डोळ्यासोबत पक्का असा जोरात पाऊस आला ना, पाऊस थांबत नाही. अख्खं भिजल्या मस्त. इकडे बघा, अख्खं भिजलं. याला काढचे बोलतो फोटो. हे साठ झाला विचारा. चल बरं, काढ बरं. तर गाईज, आता आपण आलो विनालेक फिरून आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.